आता तुम्हाला Nailart ते करायचंय आणि आम्हाला फटाके आणायचं काम आहे. आम्हाला बॉईज वालं काम आहे, आता तुम्हाला लेडीज वालं काम आहे.
गाईज, तर आता आमचं चालू आहे Nailart या ठिकाणी. नवरीचं चालू आहे. एक दिवस आम्ही नवरदेवाकडे राहतो, एक दिवस नवरीकडे राहतो. आता हा आहे ना आपल्याला भोवरा फिरून दाखवणार आहे. कर Yes, फिरव ना.
Talent of the year.
मला तर खूप जास्त आवडले, एकदम प्रिटी नेल्स आहे, माझ्या साडीला परफेक्ट मॅच आहे. Hey guys, good morning and welcome to our new blog. आजचा ब्लॉग आहे ना स्वयंपाक पासून चालू होतोय, कारण की आज आम्ही सकाळी उठलो, सर्वांच्या तयारी वगैरे केल्या, कारण की आता अमोल भाऊचं लग्न फक्त तीन दिवसावर आहे, त्यामुळे घरी पाहुणे वगैरे येत राहतात, म्हणून आम्ही सगळे ना सकाळ सकाळी अंघोळ करून सर्वात आधी तयार झालेलो आहे आणि आता स्वयंपाकाला लागलेलो आहे. तर या साईडला मी बनवते पोळी आणि भेंडीची भाजी. आणि समोर ना आम्ही काल सिटीमध्ये गेलो होतो अमोल भाऊच्या लग्नाची खरेदी करायला, त्याचा ब्लॉग लावलेला आहे. यांची शुगर बघा ना, शुगर. आणि हर्षदने आणि ऋषीने शुगर सोडलेली बरं का माझ्यासोबत, त्यांनी पण शुगर सोडलेली आहे. आणि काल आम्ही फिरायला गेलो होतो ना, तर तिथे गोळा खाल्ला मस्त, असं लगे ते सिरप नसतं का, ते टाकून टाकून ओढले, इतक्या वेळेस घेतले आणि मस्त खाल्ले. महिनाभराची नाही वर्षभराची शुगर एकदाच खाऊन घेतली तुम्ही. आता रात्रीला आम्ही खिचडी खाल्लेली होती, त्यामुळे आम्हाला आहे ना आज सकाळ सकाळीच भूक लागलेली होती. तर मी या ठिकाणी जेवायला घेतलेले भेंडीची भाजी, ठेचा आणि पोळी. हर्षद पण जेवतोय आणि समोर तारक मेहता पण लावलेला आहे.
तारक मेहता बघितल्याशिवाय जेवणच नाही जात मला. ऍड आली ना मी थांबतो, मग तारक मेहता चालू झाल्यावर मग जेवण करतो.
वा वा वा. आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि तोपर्यंत ऋषीचं काहीच आवडलेलं नाहीये.
आवडतो आवडतो. एडिटिंग चालू होती माझी, आता एडिटिंग फिनिश झाली, आता आवडतो.
तुझे दात इतकी विचित्र दिसते, असं वाटतंय दातच नाही तुला, बोचरा दिसतोय बोचरा. आमच्या ताटामध्ये ना अजून दोन आयटम वाढलेले, ते म्हणजे पापड आणि पिठलं, ते आईने बनवलंय नंतर. मग आता आम्ही हळूहळू हळूहळू जेवत होतो, कारण की पिठल्याची वाट बघत होतो आम्ही. ऋषी सर लवकर ब्रश करा, एकदम भारी झालेली भेंडी आणि पिठल्याची भाजी. <laughs> पिठल्याची भाजी, भेंडी आणि पिठल्याची भाजी. चल आवर. ऋषी सर, अ ऋषी सर, काल जोरदार शॉपिंग केली, काल सर्व तयारी केली आणि आज नाही करायची काही, आज मस्त आराम चालू आहे.
आता तुम्हाला Nailart ते करायचंय आणि आम्हाला फटाके आणायचं काम आहे. आम्हाला बॉईज वालं काम आहे, आता तुम्हाला लेडीज वालं काम आहे. सो do your नाही, आम्हाला Nailart नाही करायचं, आम्हाला थोबडा आर्ट करायचंय.
तुम्हाला नाही करायचं Nailart वगैरे? तुम्हाला मेहंद्या काढून देऊ आम्ही सगळ्यांना. हा तो गाईज, तर आता आमचं चालू आहे Nailart या ठिकाणी.
ओके, चलेंगा ना बॉस?
नवरीचं चालू आहे. एक दिवस आम्ही नवरदेवाकडे राहतो, एक दिवस नवरीकडे राहतो, नवरदेवाच्या खरेदीला जातो, एक दिवस नवरीच्या खरेदीला. दोन्ही साईड करून जवळचेच नाते आमचे, असं आहे. आता तुमचं नातं सांगितलेलं नसेल ब्लॉगमध्ये वाटतं, ऋषीच्या आत्याची मुलगी ही आहे ना, ऋषीच्या आत्याची मुलगी आमची नवरी. आणि अमोल भाऊ तर सर्वांनाच माहिती आहे, आपल्या पूर्ण ऑडियन्सला माहिती, पूर्ण फॅमिलीला माहिती आहे अमोल भाऊ कोण आहे. आता आम्हाला आहे ना Nailart करायचे, सो डिसाईड करतोय आम्ही कोणत्या कलरचे करायचे.
न्यूड कलर मध्येच करूयात मस्त, कारण की न्यूड कलर आहे ना नंतर साड्यांवर पण छान दिसतं. आणि फायनली आमची अंजलीबाई आलेली आहे. अंजली खूप दिवसानंतर आली, आज भारी दिसते एकदम मस्त. नाही तर जेव्हा पण येते ना तेव्हा असं काहीतरी आवरूनच येत नाही, कधीच नाही. आज पहिल्यांदा आवरून आलेली आहे, नुसती कामात राहते. काय झालं, काय बघताय तुम्ही, करा ना. तर आता आमच्या नेलची साईज डिसाईड झालेली आहे आणि शेप चालू आहे आता. वाव, छान दिसतील हा. जास्त मोठे नकोच, ते परत अडकतात. साडी वगैरे घालायला पण प्रॉब्लेम येईल तुम्हाला. हम्म असा शेप नाही, हा असा शेप येणार आहे. मस्त आहे ना, भारी वाटतंय.
हम्म.
बाहेर बघा ना किती पावसाचं वातावरण झालेलं आहे. फक्त लग्नाच्या दिवशी नको आहे असं वातावरण, काय ऋषी?
पाऊस पडायला पडायला लागलाय पाऊस आता.
आला तरी नाचू, आता काय सगळं आपल्याला सहन करणं. आला तरी नाचू आणि नाही आला तर नाचू.
ते टाईल्स लावून घ्यावं लागणार आहे आता.
नाही आलं तर नकोच म्हणा आहे ना. इतकं डेंजर वातावरण झालेलं आहे माहिती का, पूर्ण काळे काळे ढग आलेले आहे, नुसतं वारं सुटलेलं आहे. आज पण इतके लग्न आहे माहिती का आमच्या इथे ना, इकडून डीजेचा आवाज येतोय, इकडून डीजेचा आवाज येतोय. त्यांचा किती मूड ऑफ झाला असेल या पावसाच्या वातावरणाने. तर आमचं Nailart चालूच होतं, तेवढ्यात मी जाऊन आले आणि थ्रेडिंग आणि अप्पर लिप्स करून आलेले. आमच्या आई पण गेल्या. आईंना पहिल्यांदा आम्ही पार्लरमध्ये पाठवलं आणि क्लीनअप करून यायला लावलेलं आहे. क्लीनअप करून आलेले आहे, अप्पर लिप्स आणि ते काय थ्रेडिंग करून आलेले आहे. आता या ठिकाणी ना वहिनींचं चालू आहे Nailart. त्यांनी पण थोडं थोडं ब्राईट सारखंच केलेलं आहे, मस्त दिसतंय. त्यांच्या घागऱ्याचा कलर असा आहे ना, म्हणून आम्ही तो कलर घ्यायला लावला त्यांना. हो, खूप सुंदर दिसतंय आपण, मस्तच दिसतंय, छान. अनुचं Nailart कुठे? हा, अनुला आपण चिटकून देऊ, आपण आणून ठेवलेले अनुसाठी स्पेशल.
करेल
आता नवरीचं वहिनींचं Nailart झालेलं आहे, आता माझं चालू आहे या ठिकाणी. बट मी अजून विचारच नाही केला की मला कसं करायचंय. माझी साडी पिंक कलरची आहे, पण मला असं रेग्युलरच करायचंय.
आरटी
हम्म काहीतरी एकदम छान तुझ्या हिशोबाने करून दे.
नाही ना, आरटीतून बाहेर बाहेर चाललो फटाके आणायला.
कुठे चाललास तू? माझं पण Nailart झालेलं आहे आणि मी आत्ताच आहे ना अंजलीला सोडायला गेले होते. बापरे बाप, बाहेर एवढी धूळ आहे ना, पूर्ण डोळ्यामध्ये धूळ धूळ झालेली आहे. आणि हे बघा आता हा आहे ना आपल्याला भोवरा फिरून दाखवणार आहे. कर, Yes,
Talent of the year.
फिरव रे, जल्दी फिरव, जल्दी फिरव.
फिरव ना, फिरव, हातावर फिरवायचा काय?
हातावर पण घेशील, हातावर
हा?
हातावर नाही.
नाही, फिरून सन हातावर घे ना.
हातावर.
हा हा बरं ठीक आहे ना, चालेल ना. हा बापरे बापरे बापरे, हातावर तर घे.
Talent of the talent of the year.
अरे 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 अरे, परत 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 एकदा.
आता माझी बारी, आता माझी बारी, आता माझी.
परत परत परत.
हातावर नाही घेता येणार ना तुला, थांब ना, त्याला हातावर घेऊ दे ना.
हा, नाही फिरवता तर येईल.
घे ना परत परत हातावर घेऊन दाखव
तू चुप रे. आता सर्व
आणि हे ना दोघांना काय म्हणतोय, हे याला झाडे म्हणतो आणि त्याला बेंडूक म्हणतो. आणि
बाई. <laughs> तर हे दोघं आहे ना नवरीचे,
हा नवरी यांची मावशी.
हा नवरी यांची मावशी आहे. हा हा, चला फिरवा.
या आपली ट्रॉफी घेऊन दाखव.
हा हा उचल उचल, नको घाबरू.
या
थांबा ना.
अरे याच्यावर
अरे अले ले, जाऊ दे जाऊ दे, कॅमेरा चालू आहे ना म्हणून तो त्याचं टॅलेंट दाखवत नाहीये, नाही तर त्याला लय भारी
थांब थांब, मी फिरवतो आता. फिरवायचं फिरवायचं आता फिरवायचं.
आता परत आता परत एक आता आता
हातावर घेता येतो. आता एकदा एकदा एक चान्स हर्षद.
हा, नंतर मी
थर थर हर्षद आल्यानंतर मी.
हा नंतर तू. हा बरं ठीक आहे, नंतर तू फिरव.
फिलाव.
अरे बापरे अरे बापरे बापरे,
लास्ट चान्स हा. यो
अरे फिरवता येतं ना रे त्याला, वा.
दे आता माझी बारी आहे.
हा आता तू फिरून दाखव.
आणि हातावर घेता नाही येत ना, ते मी शिकवलंय. आम्ही दोघ आम्ही दोघांनी शिकवलंय.
हातावर
पहिले येता येत नाही येत
गुन्हा
गुंडाळता येत नाही, येतं ना रे, येतं ना. आता आम्हाला फिरून दाखवलं किती वेळेस.
तर
हम्म फिरव बरं.
थोडा टाइम लागल, अजून प्रो नाही झालो ना.
सर्वांना तीन तीन चान्स आहे.
नाही का? बरं तीन तीन चान्स आहे लगे.
याला कस काय तीन चान्स दिले मग?
मग त्याने हातावर उचललं, तुम्ही थोडे हातावर घेणार आहे.
अरे
अरे अरे हर्षद तर फिरलाच नाही, उलटा फिरला.
उलटा घुमला आहे, उलटा उलटा उलट्याचं बी टॅलेंट आहे.
हा हर्षद तो उलटा फिरला.
हा, तीन चान्स आहे.
चला बाबा बाहेर लय गरमी होते, मी चालले घरात.
दोन चान्स, एक चान्स गेला.
तर आज आई आहे ना लग्नाला गेलेले आहे, त्यामुळे ना आम्हाला जेवण आहे ना नवरीच्या घरी होतं. त्यामुळे पप्पा आणि हर्षद आता नवरीच्या घरी गेलेले आहे जेवण करायला. आणि ऋषी ना फटाके आणायसाठी ना लासूरला गेलेला आहे. सो ऋषी पण घरी नाही आहे. मी पण थोड्या वेळाने तिकडेच जेवायला जाणार आहे. आता सध्याला मला एक थोडं काम होतं डबिंगचं किंवा मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे थोडं काम होतं, ते मी करत होते. आणि माझे नेल्स बघा ना किती सुंदर दिसत आहे, कॅट I केलेले आहे मी नेल्समध्ये. वाव, इतके प्रिटी नेल्स झालेले आहे ना. मला या वेळेचे नेल्स सर्वात जास्त आवडले. दरवेळेस हेच म्हणते की मला या वेळेचे नेल्स खूप जास्त आवडले, या वेळेचे नेल्स खूप जास्त आवडले, कारण की ती ना खूप सुंदर नेल्स करते. जर तुम्हाला पण असे सुंदर सुंदर नेल्स करायचे असतील ना तर मी तिची इंस्टाग्राम I D description बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही तिथून तिला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि खूप खूप सुंदर काम करते, एकदम बारीक काम करते, त्यामुळे ना त्यावर एकदम भारी फिनिशिंग येते. मला तर खूप जास्त आवडले, एकदम प्रिटी नेल्स आहे, माझ्या साडीला परफेक्ट मॅच आहे. इतक्या वेळेस माझा हात आहे ना नुसता असा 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 असंच बघू लागले. जेव्हा पण मी नवीन नेल्स करते ना तेव्हा मी माझा हात आहे ना नुसता असं असं बघत राहते. हे तुम्हाला जेवढे पण भोत दिसताय ना हे सर्व लग्नाचे आहे, कारण की यामध्ये जे द्यायचे सामान नसतो का, परत आहेर म्हणतात त्याला, ते ठेवलेले यामध्ये सर्व. साड्या पण आहे काही काही, तिकडे पण खूप सारे भोत आहे, इकडे पण खूप सारे भोत आहे. एवढा पसारा पसारा झालेला आहे ना पूर्ण घरात. इथं काही तिथं काही, वरच्या घरात पण पसारा आहे, खूप पसारा आहे. फायनली आता अमोल भाऊचं लग्न होणार आहे. उद्याला आहे ना मेहंदीचा कार्यक्रम आहे, तर मेहंदीचा कार्यक्रम पण आम्ही खूप सुंदर असा करणार आहे. मी पण खूप छान मेहंदी करणार आहे, कारण की नंतर परत आहे ना कधी मेहंदी काढायला भेटते कधी नाही काय माहिती. आता अमोल भाऊचं लग्न ठरलेलं आहे, तर अमोल भाऊच्या लग्नामध्ये ना पूर्ण हाऊस मौस पूर्ण करून घेणार आहे. आता मी तिकडून जेवण करून आलेली आहे आणि माझा फेस आहे ना पूर्ण डल पडलेला आहे. फुलं कसे मुरझळतात तसे माझा फेस पण मुरझळला आहे. आणि आता आहे ना मी थोडीफार स्किन केअर करणार आहे. तर सर्वात आधी मी स्टीम घेणार आहे आणि थोडं क्लीनअप करणार आहे फेसला.
एकदम ब्लॅक ब्लॅक पडलाय. इतके दिवस इतका छान फेस दिसत होता आणि जसं आता भाऊचं लग्न जवळ आलेलं आहे ना, माझा फेस एकदमच घाण झालेला आहे. स्टीम घेतली, त्यानंतर क्लीनअप केला आणि आता शीट मास्क अप्लाय केलेला आहे. मी जास्त बोलू नाही शकत, सो आपला व्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तो बाय.
You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black.